नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण वन टक्सचा ब्लाऊज बघणार आहोत. खूप सोपं पद्धत आहे बघा. इथं काही प्रिन्सेस कट कटोरी नाही ना फोर tucks ब्लाऊज आहे किंवा मग कटोरी ब्लाऊजसुद्धा नाही. एकदम सिम्पलचा असा वन टक्सचा ब्लाऊज आहे. आजकाल हे खूप ट्रेंडमध्ये चालायला आहे. तर चला मग हिची आपण कटिंग बघूया. बघा, इथे मी नाही सार्टिनचा कपडा घेतलेला आहे, 80 सेंटीमीटरचा कपडा घेतलेला आहे आणि हे अस्तरचा मी कपडा घेतलेला आहे. आता तसं काही हे मॅचिंग वगैरे दिले नाही, तर जसं आहे तरी मधून काही दिसणार नाही म्हणून मी लावलेला आहे. तर आता हे 32 साईजचं आहे. तर बघा, सगळ्यात आधी 32 साईजचे मी 4 भाग केलं तर 8 इंच येतो. तर बघा, 8 इंचवरती एक टिक लावलं म्हणजे 2 इंच आपल्याला एक्स्ट्रा मायासाठी ठेवलेला आहे. म्हणजे आपल्याला एक अंदाजा येण्यासाठी मी अंदाज लावून घेतलं. आता इथे ना सगळ्यात आधी आपल्याला ही वन टक्सच्या ब्लाऊजसाठी ना काजी आणि हुकच्या पट्टीसाठी इथे मी बघा अर्धा इंच मार्जिन सोडलेला आहे, कारण ते फोल्ड करण्यासाठी येतो. आणि जर तुम्ही सोडलं नाही ना तर आपलं ब्लाऊज जे आहे ना मागचं जे आहे ना ते मोठं होईल आणि जे समोरचा भाग आहे ती छोटं होईल. ह्यासाठी ना आधी आपल्याला असा अर्धा इंच एक्स्ट्रा सोडायचं समोरच्या भागला आणि पाठीमागच्या भागला काही सोडायची गरज नाही. तर इथे बघा मी लांबी घेतलेली आहे. आपला जे ब्लाऊज रेडी ब्लाऊज आपल्याला 15.5चा पाहिजे आहे, त्यासाठी इथे बघा मी 1 इंच वाढवून घेतलं, अर्धा इंच खालून आणि अर्धा इंच वरून असं 16.5 इंच घेतलं. 2 इंचाचा मी गळा घेतलेला आहे आणि तिची जी लांबी आहे ना गळ्याची मी इथे 5.5 इंच घेतलेली आहे. आणि इथे मी गळा ना गोलच ठेवलेला आहे, तर वरतून 1 इंच घेतलं आणि तिथून असं मी गोलाकार शेप दिलेला आहे. असं शेप दिल्यानं आपलं जे गळा आहे ना एकदम गरगरीत गोल असं बसतो. आता जे मी शोल्डर आहे ना ती 3.25 इंचाचं घेतलेलं आहे. आपल्याला रेडी शोल्डर जे आहे ना 2.5 इंचाचं घ्यायचं आहे. त्यासाठी बघा पाव इंच आपल्याला गळ्याला फोल्ड करण्यासाठी आणि अर्धा इंच आपल्याला स्लीव जोडण्यासाठी असा मी घेतलेला आहे. आणि जी मोंडा आहे ना मोंड्याची लांबी इथे मी 5.5 इंच घेतलेली आहे. आता हिचं ना जे समोरचा भाग आहे तिथे मी 1 इंच घेतलेला आहे. आता जेवढा आपण मोंडा घेतला ना तिचं निम्म करायचं. बघा मी 5.5 इंच घेतलेलं होतं, तिचं जर निम्म केलं ना 2.75 इंच येतो. बघा तिथून मी असं शेप दिलेला आहे. आता इथे आपल्याला छातीचा भाग घालायचं. छातीचा भाग बघा इथे 8 इंच घेतलेला आहे. आता जे वन tucks आहे ना वन tucks जे घेण्यासाठी ना इथे मी 4 इंचावरती एक टिक करून घेतलेला आहे, आता तुम्ही बघू शकता. आणि इथे आपल्याला प्लेट ना कंप्लीट इथे 1.5-1.5 इंचाचे मी प्लेट्स घातलेले आहेत. तिच्याने ना ही वन टक्सचा ब्लाऊज आहे, प्लेट जेवढे होऊ शकते ना तेवढे तुम्ही थोडंच मोठे घातलं ना एकदम पफ असं खूप छान बसतो. आता तिची जी लांबी आहे ना खालून ठरवायचं नाही, आपलं जे शोल्डर आहे ना शोल्डरपासून बघा 10.5 इंचापर्यंत घ्यायचं. तुमचं ब्लाऊज 13 इंचाचा असू शकतो, 12 इंचाचा किंवा मग 15-16चं कितीही असलं ना फक्त वरून घ्यायचं, कारण आपलं जिथून एकदम फुल बस्ट येते ना तिथपर्यंत जर घेतलं ना तरच आपलं ब्लाऊज एकदम परफेक्ट असा बसतो. आता जे आपण 1.5-1.5 इंच ठेवलं होतं टक्ससाठी तिथून असं क्रॉसमध्ये मी लाईन मारून घेतलं. आता जे आपलं कमरेचा भाग आहे ना कमरेचा भाग बघा 7 इंच यायला होतं, टक्ससाठी मी 2.5 इंच सोडलं.
असं 9.5 इंच घेतलेलं आहे, तिथं टिक मारून घेतलेलं आहे. आता जी माया आहे ना, जे माया मी 2-2 इंच सोडलेला आहे, तर बरोबर 2-2 इंच इथं घेतलेलं आहे. आता जिथं आपण आपल्याला फिटिंग करायची आहे ना तिथून बघा मी एक स्ट्रेट लाईन मारून घेतलं आणि जे पलीकडच्या साईडला सोडलं आहे ते एक्स्ट्राचं मी माया सोडलेलं आहे, अशी लाईन ड्रॉ करून घेतली. आता ही सगळी काही जी मार्जिन आहे मी टाकून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही एकदम सोपं आहे आणि हे जे कटिंगसुद्धा करून घेतलं. आता जिथून आपल्याला फिटिंग करायचं आहे तिथं कच मारलं आणि खाली tucks ला सुद्धा मी कच मारून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही किती सोपी पद्धत आहे One tucks ब्लाऊजची. आता मी मेन कपडा जे आहे ना तिच्यावरती ठेवलं आणि अर्धा अर्धा इंच इथं मी थोडं मोठंच ठेवून कट करून घेतलेलं आहे. तर आता ही कटिंग झालेली आहे, आपण हिला आता शिवून दाखवूया. बघा शिवण्याची सुद्धा ना एकदम सिंपल पद्धत आहे. आता ही समोरच्या ह्याचे ना आपल्याला दोन भाग करायचे, कारण ह्या साईडचा आणि ह्या साईडचा आपल्याला हुक आणि काजे जे आहेत ना ते समोरच बसवायचे. त्यासाठी बघा इथे मी ते कट करून वेगळं केलं. आता आपल्याला जे मेन कपडा आहे ना तिला अस्तर जोडून घ्यायचं आहे. गळ्याला आपण पायपिंग लावणार आहोत, त्यासाठी ना अस्तर जोडून घ्यायचं. खूप सारे लोक जे आहेत ना ते पायपिंग वगैरे करत नाही, कारण पायपिंग लावायचं काम थोडंसं अवघड जातो, बरोबर येत नाही किंवा कोणाला मग फिनिशिंग येत नाही. ह्यासाठी फक्त असं सरळ अस्तर जोडतानाच ते गळासुद्धा जोडून घेतात. पण मी असं काही करणार नाही, मी इथं गळ्याला पायपिंगच लावणार आहे. तिच्यासाठी बघा सगळीकडून जे मेन कपडा आहे ना अस्तरसोबत मी जोडून घेतलेला आहे. इथे मी सगळं एक्स्ट्राचं सोडलेलं होतं अर्धा अर्धा इंच, तुम्ही बघू शकता. इथे सुद्धा तुम्हाला कपडा थोडंसं जास्त दिसतोय. कपडा जास्त ठेवला ना तर कमी करता येतो, पण जर कमी झालेला कपडा ना तिथे आपल्याला जॉईंट मारलं ना तर सगळं ब्लाऊजचं आपलं जे लुक आहे ना ते खराब दिसतो. यासाठी ना अर्धा अर्धा इंच थोडं एक्स्ट्रा ठेवायचं, कारण ते शिलाई मारताना वगैरे कुठेही कमी जास्त झालं तर तिथं आपल्याला ॲडजस्ट करता येतो. बा जे एक्स्ट्राचा कपडा आहे ना मी सगळं कट करून काढलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हिचं आपल्याला प्लेट्स घ्यायचं आहे. प्लेट्स घ्यायचं सुद्धा जसं मार्जिन मी तिथं टाकले ना तिच्याबरोबरलाच आपल्याला इथे ना प्लेट्स मारून घ्यायचे आहेत. प्लेटसाठी ना आपण 1.5-1.5 इंच सोडलं होतं तेवढंच धरायचं. बघा जिथपर्यंत शिलाई घ्यायची ना तिथपर्यंत असं फोल्ड करून घ्यायचं आणि तिथे ना आपल्याला डबल शिलाई मारायचा, कारण हे One tucks चा ब्लाऊज आहे, तिला जर सिंगल शिलाई मारलं ना ते उकलू शकतं. यासाठी ना बारीकच शिलाई ठेवायची आणि ते पण डबल मारायची. बघू शकता आता पफ असं ठेवल्यानंतर सुद्धा किती छान असा पफ दिसतो. खालून काही न घालता सुद्धा एवढं मस्त असा पफ बसतो ना, जे की प्रिन्सेस कट कटोरीचा सुद्धा बसणार नाही, असं One tucks चा ब्लाऊज बसतो. आता तुम्ही बघू शकता दुसरं सुद्धा मी ह्याच पद्धतीने बघा आधी मी अस्तर जॉईंट करून घेतलं, परत जे एक्स्ट्राचं कपडा होतं ते कट करून काढलं आणि खालचा लगेच tucks सुद्धा मी मारून घेतलेला आहे. tucks मारला इथं मी मार्जिन टाकलेली नव्हती, एक साईडलाच मारलेली होती. यासाठी बघा मी ब्लाऊजला लावून बघितलं आणि कुठपर्यंत आणि कुठपर्यंत आपल्याला प्लेट्स मारायचे हे बघितलं आणि असं tucks मारून घेतलेलं आहे. आता आपल्याला ना जे साईडचं आहे ना आपलं काजे आणि हुकचं, तर तिची पट्टी जोडून घ्यायचं. सगळ्यात आधी बघा मी हुकची पट्टी जोडलेली आहे. हुकची पट्टी ना आपल्याला खालच्या साईडला जोडायची असते, त्यामुळे ना आपल्याला इथे अस्तरचीच पट्टी घ्यायची आणि ते खालून जोडायची, कारण वरचा जे कपडा असतो ना ते सिल्कचा असल्यासारखा असतो आणि त्यामुळे ना ते कपड्याचं आपलं निसटण्याचं किंवा मग कुठे असं फिसकतो, यामुळे इथे अस्तरचाच कपडा लावून घ्यायचं. आता खालून थोडंसं मी फिनिशिंग करून घेतलं आणि खालची पट्टीसुद्धा बघा ह्या पद्धतीने मी लावून घेतली. अर्धा इंच खालून फोल्ड करायचं आणि मग सिलाई मारून घ्यायचं. अर्धा अर्धा इंच खाली आपण मार्जिन सोडलेलं होतं, कच मारून घ्यायचं आणि परत तिला फोल्ड करून घ्यायचं. बघू शकता अर्धा इंच फोल्ड केला, असं मी 2 इंचाची पट्ट्या घेतलेली होते, खालून अर्धा इंच आणि वरून अर्धा इंच आणि 1 इंच हिच्यावरती आपण सिलाई मारून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने ते जोडते ते. आता इथे ना खूप सारे लोक ना हातशिलाईसुद्धा करतात, पण हातशिलाईपेक्षा ना जर सिलाई मारलं ना ते जास्त दिवस चालतो, त्यासाठी तिथे आपण सिलाईच मारून घ्यायचं. आता आपण काजेची पट्टी जोडून घेऊयात. बघा इथं मी काजेची पट्टी ना मेन कपड्याची लावलेली आहे. आता खालच्या साईडला ठेवायचं आणि वरती तिला सिलाई मारून घ्यायची. आणि वरून बघा सिलाई मारताना ना आपल्याला इथं 1 इंच असं मार्जिन ठेवलं आणि तिथं डबल सिलाई मारायचं, कारण 2 सिलाईच्या बरोबर मध्यभागी आपल्याला तिथे काजे करायचे. मी शक्यतो जास्त करून ब्लाऊजला ना हातानेच काजे करते, जर खूपच अर्जंट ब्लाऊज असलं ना तरच त्यावेळेस मी मशीनचे काजे करते. आता आपण खालची सुद्धा पट्टी ह्याच पद्धतीने जोडून घेतलेली आहे. जसं आपण हुकाच्या साईडला ज्या पद्धतीने आपण जोडलं ना त्याच पद्धतीने ह्या सुद्धा साईडला मी जोडून घेतलेलं आहे. तर आता आपण पायपिंग लावून घेऊयात. पायपिंग लावायची सुद्धा ना एकदम सिंपल आणि सोपी ट्रिक्स आहे. खूप सारे लोक असं क्रॉसमध्ये कपडा घेतात, हे करतात. मी काही क्रॉसमध्ये वगैरे घेत नाही, सरळच कपडा कट करते. 1 इंच 1.25 इंचाचा मी कपडा घेते, तिला डबल फोल्ड करून घेते आणि डबल फोल्ड करून असं आधी सिलाई मारून घेते. परत तिच्यावर ना एक्स्ट्राचा कपडा आपण कट करून काढायचं आणि कच मारून घ्यायचं. पण कच खूप मारायचं, कारण की आपली सिलाई तुटू नये एवढं कच मारायचं, पण 7-8 तरी कच मारायचं, जेणेकरून की आपली जी पायपिंग आहे ना एकदम फिनिशिंगने बसते आणि तिच्यासोबत आपलं जसं गळा आहे ना त्याच पद्धतीचा गळा येतो कच मारल्यामुळे, जसं गोल गरगरीत गळा बसतो. तुम्हाला मी दाखवतेच व्हिडिओमध्ये. आता बघा पायपिंग लावताना थोडंसं सावकाशच पायपिंग लावावं लागते, कारण पायपिंग एकसारखी येण्यासाठी ना बरोबर जेवढा कपडा घ्यायचा तेवढंच सगळीकडे बरोबर कपडा यावं ह्याचं लक्ष ठेवावं लागेल. तुम्ही बघू शकता ही पायपिंगसुद्धा किती छान असं गोल गरगरीत बसलेली आहे. आता दुसऱ्यासुद्धा साईडला मी ह्याच पद्धतीने जोडते, खालून अर्धा इंच ह्या साईडला सुद्धा आणि त्या साईडला सुद्धा आपल्याला फोल्ड करून घ्यायचं, कच मारून घ्यायचं आणि पायपिंगला असं सिलाई मारून घ्यायची वरून. एकदम छान अशी पायपिंग बसते. आता ही पायपिंग लावणं झालेलं आहे. तुम्हाला एकदा मी फायनल लुक दाखवते. खूप छान असं फायनल लुक येतो. One tucks चा ब्लाऊज ना एकदम सिंपल आहे शिवण्यामध्ये सुद्धा आणि एकदम छान सुद्धा बसतो घातल्यानंतर. खूप जणाला हा कसं बसतो काय नाही बसतो हिचं खूप प्रश्न पडतो, पण खूप छान असा बसतो या ब्लाऊज. आणि आता हे खूप सारं असं ट्रेंडमध्ये चालायलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा जरी आवडलेला असेल ना तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.